मित्रांनो नमस्कार. Green-bee Eater, ज्याला मराठीमध्ये वेडा राघू या नावाने ओळखलं जातं, हा पक्षी मला रस्त्यावरती पडलेला दिसला. मूळ गावी म्हणजेच देवगाव, तालुका केज, जिल्हा बीड या गावी माझे सर्व कुटुंबीय गोंधळाच्या कार्यक्रमासाठी एकत्र आले होते. गोंधळाचा कार्यक्रम संपल्यानंतर मी लातूरला निघलो होतो. माझ्यासोबत माझी मोठी मुलगी होती. आम्ही स्कूटीवरती लातूरकडे निघत असताना देवगावच्या जवळच बरड नावाचा एक फाटा आहे. त्या बरडाच्या फाट्याच्या जवळ मला हा पक्षी रस्त्यावरती पडलेला दिसला. गाडी बाजूला घेतली आणि मुलीला सांगितलं, तो पक्षी उचलून आण. वेडा राघू हा पक्षी तिथे फडफडत होता. तो उचलून आणला आम्ही. त्याला पाणी पाजलं, परंतु तो उडू शकत नव्हता, कारण त्याला उड आम्ही सोडण्याचा प्रयत्न केला परंतु तो उडू शकत नव्हता. त्याला गाडीच्या समोरच्या बास्केटमध्ये ठेवलं आणि लातूरला घरी घेऊन आलो. घरी आल्यानंतर माझ्या छोट्या मुलीला तो दाखवला. छोटी मुलगी एवढी आनंदित झाली की ती म्हणाली, पप्पा या पक्षाला आपल्याला सोडायचं नाही, हा पक्षी आपण पाळू. छोट्या मुलीची समजूत घातली, तिला सांगितलं, बाळा पक्षी हे निसर्गामध्ये मुक्त असतात, त्यांना स्वातंत्र्य असतं, त्यांची खाण्यापिण्याची पद्धती वेगळी असते. आपण त्यांना किती जरी काही जरी खाऊ घातलं, किती भरवलं तरी तो पक्षी आपले जिवंत राहणार नाही. त्याला उद्या सकाळी आपण सोडून देऊ. माझी मुलगी त्या पक्षाबरोबर रमली. खूप सुंदर असा हा पक्षी आहे. आपल्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतो, याला वेडा राघू का म्हणत असतील? राघू म्हणजे पोपट, मग याला वेडा पोपट किंवा वेडा राघू का म्हणतात? त्याला कारण आहे. हा पक्षी आपलं भक्ष्य पकडत असताना वेड्यासारखी कसरती करतो, आवाज काढतो आणि याचं प्रामुख्याने भक्षक म्हणजे कीटक, आळ्या, मधमाशा याच्यावरती हा अवलंबून असतो. हवेत सूर मारून कीटक पकडणे, मधमाशा पकडणे, माशा पकडणे, आळ्या पकडणे आणि त्याच्यावरती आपला पोट भरणे असा दिनक्रम या पक्षाचा असतो. डिसेंबरचा महिना आहे, थंडीचे दिवस आहेत. या दिवसामध्ये हे पक्षी थव्याच्या थव्याने एकत्रित रात्री एखाद्या झाडावरती दिसतात. देवगावमधल्या माझ्या त्या गावातल्या घराच्या फांद्यावरती रात्रीच्या वेळी शेकडो पक्षी एकत्र येत होते, परंतु आता दुर्दैवाने या पक्ष्यांची संख्या कमी होत चाललेली आहे. साधारणतः मार्च महिन्यापासून ते जूनपर्यंत या पक्षाच्या विणीचा हंगाम असतो. अगदी एखाद्या मातीच्या ज्या ढासळलेल्या बुरुजामध्ये किंवा रस्त्याच्या कडेला मातीच्या ढिगाऱ्यामध्ये छोटी छोटी बिळं करून त्याच्यामध्ये मादी तीन ते पाच अंडी देते आणि ती अंडी नर आणि मादी मिळून उबवतात आणि त्यातनं पिल्लं बाहेर पडतात. निसर्गातला सफाई कामगार म्हणून या पक्षाचा उल्लेख करावा असा वाटतो, कारण हवा हवेतील कीटक पकडून हवा स्वच्छ करण्याचा हा काम करतो. दिसायला अगदी सुरेख पक्षी आहे. हा पक्षी धुळीचं स्नान करतो, म्हणजे रस्त्यावरती अगदी लोळून लोळून अंगावरती माती उडून घ्यायची आणि पंखामधून ती माती झटकून टाकायची, याला धुळीचं स्नान म्हणायचं. आणि कधी कधी पाण्यामध्ये सुद्धा सूर मारून आंघोळ करतो. रचना पूर्ण पोपटी कलरची आहे, शेपटी थोडीशी निमुळती आणि एकदम शेवटचे टोकदार आहे आणि शेवटच्या भागात त्या शेपटी काळी आहे आणि त्याच्यावरती पांढरा पट्टा असतो. चोचीपासून ते डोळ्यापर्यंत पूर्ण भाग काळा असतो. अगदी डोळ्याच्या साईडला सुरमा लावल्यासारखा भास होतो. डोळे लाल रंगाचे असतात आणि चोच ही टोकदार असते. असा हा सुंदर पक्षी एखाद्या फांदीवरती जर बसला तर तो अचानक पलटी मारतो, उड्या मारतो, चिरचिर चिरचिर करून उड्या मारून पुन्हा त्याच ठिकाणी येतो. कधी कधी हवेत सूर मारतो, पुन्हा वापस येतो, इकडून तिकडे तिकडून इकडे सारखा सतत चित्रविचित्र हालचाली करत असतो. म्हणून या पक्षाला वेडा राघू म्हटलेला आहे. तर हा पक्षी घरी आणल्यानंतर त्याला थोडं चिकनचे छोटे छोटे पीस खाऊ घातले. त्यानंतर तो घरामध्ये रात्रभर रमला आणि मग सकाळी आम्ही इथून त्याला गॅलरीमधून सोडून दिलं. सोडून दिल्यानंतर समोरच्या घराच्या त्या एका तारेवरती तो बसलेला होता. तब्बल दीड ते दोन तास तो तिथे बसला आणि त्यानंतर तो निघून गेला. पक्ष्यांच्या विश्वामध्ये जर तुम्ही एखाद्या वातावरणामधून त्या पक्षाला दुसऱ्या वातावरणामध्ये घेऊन गेलात तर त्या पक्षाला नवीन वातावरणामध्ये सूट व्हायला उशीर लागतो. त्यामुळे तो दीड ते दोन तास तिथे बसून होता. त्याने बसल्यानंतर अवतीभोवतीचं वातावरण पाहिलं. इथे सगळं शहर असल्यामुळे गाड्यांची रेलचेल होती, मोठे मोठे घरं होते, त्यामुळे तो थोडासा बिथरलेला होता.
परंतु तो तिथून निघून गेला. आता कोणत्या तरी अधिवासामध्ये स्वतःला ॲडजस्ट करून स्वतःची भूक भागवण्याचा तो प्रयत्न करेल. परंतु एका पक्षाच्या पिल्लाला किंवा त्या पक्षाला मला वाचवता आलं, त्यात मी धन्यता मानतो आणि एक जीव वाचवल्याचं मला समाधान मिळालं. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये. तुम्ही पाहत राहा माझे व्हिडिओ, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रांनाही शेअर करायला विसरू नका. तुर्तास बाय बाय.